नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत शिवाजीराव रेशमे गुरुजी आहेत. रेशमे गुरुजी हे निलंगा शहरातील एक ज्येष्ठ अशा प्रकारचे वापरे व्यापारी आहेत. परंतु आज आपण सरांशी एक व्यापारी या नात्याने संवाद साधणार नाही, तर सरांचा असा दावा आहे की मधुमेह, खोकला, त्याच्यानंतर मुळव्याध आणि हे जे काही आजार आहेत किंवा हे जे काही विकार आहेत, या विकारावरती सरांकडे अत्यंत गुणकारी अशा प्रकारची औषधी आहे. तर याच पार्श्ववर आज आपण सरांशी संवाद साधणार. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, नेमकं काय सांगाल तुम्ही आम्हाला की मधुमेह म्हणा, त्याच्यानंतर गुडघेदुखी म्हणा किंवा खोकला म्हणा आणि हे जे काही आजार आहेत किंवा विकार आहेत यावरती आपल्याकडे अत्यंत गुणकारी अशा प्रकारचे औषधे आहे असं म्हणतात, त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
माझ्याकडे गुडघेदुखी, मधुमेह, खोकला या तीनवरती माझ्याकडे रामबाण उपाय आहे आणि मुत ज्यांना मुतखडा झाला आहे त्याच्यावर सुद्धा माझ्याकडे रामबाण उपाय आहे.
आता जे काही मधुमेह हा जो काही विकार आहे याबद्दल नेमकं काय गुणकारी औषध आहे तुमच्याकडे, त्याबद्दल तुम्ही आम्हाला सांगा.
मी काही अभ्यासातून किंवा रामदेवबाबांच्या शिबिरामध्ये अटेंड केलं होतं त्या माध्यमातून आणि राजीवजी दीक्षित जे स्वदेशी आणि देशी त्यांचे व्याख्यान ऐकल्यामुळे मला एक असा लढा लढा होता किंवा आपण काहीतरी म्हणजे गरिबासाठी आपल्याला कुठले औषधं कमीमध्ये करता येईल का, देता येईल का, तर त्याचा अभ्यास मी केला.
हां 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 हां
तर माझ्याकडे मधुमेहबद्दल आपण ज्याला आपण घरसोळी म्हणतो हा पाला किंवा याला आपण जखमचोळी म्हणत असतात आम्ही लहान असताना, तर हा पाला कुठेही उपलब्ध असतं, कुठेही कुठं कुठंही
हां बरोबर बरोबर. उमरग्याकडे आमच्या उमरग्याकडे याला
कुठल्याही ठिकाणी हा पाला उपलब्ध असते. जागा जिथे खुली आहे, पन्नास बाय पन्नासचा प्लॉट आहे आणि गवत साचले तिथं, त्या गवतामध्ये हा पाला उपलब्ध असतो.
उमरग्याकडे याला चुरचुरीचा पाला म्हणतात सर.
हो हो बरोबर आहे ते.
हां हां
आता प्रत्येक ठिकाणी काही त्याचं नाव बदल असेल, पण आमच्याकडे घरसोळी आणि हा जखमजोडीचा, तर याला पिवळे फुलं असतात आणि ह्याचे मोठे पान दोन घ्यायचे, पाच दिवसासाठी म्हणून दहा पानं घ्यायचे ह्याचे, आणि एका पाण्यामध्ये थोडं मिठाचं द्रावण करून त्याच्यातून धुवून घेऊन स्वच्छ पाण्यात ठेवायचं.
हां हां
आणि दररोज सकाळी अनुशापोटी तोंड धुतल्यानंतर, दात घासल्यानंतर दोन पानं चगळून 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 त्याचं रसकी गिळून गिळून ते दोन्ही पाला चोथा जो राहतो ते खायचं उपाशीपोटी.
उपाशी पोटी. हां
तुम्हाला त्याच महिन्यामध्ये शुगर कमी झाल्याचं दिसेल आणि हे पूर्ण शुगर नायनाट होईल मी असं दावा तुम्हाला देणार नाही, पण नियंत्रण कंटिन्यूमध्ये राहील.
परंतु नियंत्रणात येईल.
आणि जेव्हा तुम्हाला डॉक्टर म्हणतील की तुम्हाला शुगर कमी नाही, मी गोळ्याचं पावर कमी करतो, त्याने कमी करत करत जेव्हा ते डॉक्टर म्हणतील की तुमचं शुगर काही नाही, नेल आहे आता, आता तुम्हाला काय खायची गरज नाही, तरी पण माझा दावा असा आहे की पेशंटांनी पुन्हा सुद्धा गोळ्या बंद केल्यानंतर सुद्धा शुगर तपासणी करावी, शुगर तपासणी करावी असं माझा सल्ला.
डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा. बरोबर. सर, आता आतापर्यंत तुम्ही किती जणांना औषध दिलेलं आहे?
खूप खूप लोकांना, आमच्या मेहुण्याला तर दीड दीड वर्षाला त्याला चष्म्याचा नंबर निघत नव्हता, म्हणजे त्याला म्हणजे नेहमी ते नंबर शुगरमुळे त्याला ऑपरेशन होत नव्हतं.
हां हां.
हे पाला घेतल्याबरोबर त्याच महिन्यात त्याचं शुगर डाऊन झालं आणि ऑपरेशन होऊन तो आलेला आहे.
नाही नाही मला काय म्हणायचं आहे की तुमचे हे औषध घेतले, औषध घेतल्यानंतर शुगर शुगर म्हणा फारच कमी झाली आणि गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार बंद करावं लागले, असे काही रुग्ण म्हणा किंवा असे काही पेशंट सांगता येतील का तुम्हाला तुमच्या संपर्कातले, तुमचे औषध घेतलेले?
हो ना, आता आता माझ्या घरच्याने माझ्या माझ्या घरच्याने मी प्रयोग केलाय, नॉर्मलमध्ये आलेत.
हां हां हां.
आता मेहुण्याचं उदाहरण दिलं, आणखी दोन चार दहा पेशंट
म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार नंतर त्यांनी त्याचे काही गोळ्या आहेत त्या बंद केल्या.
नाही नाही आता बंद केलेलं मी अजून मला कळालं नाही, पण नक्की नॉर्मल झालेलं आहे आणि त्या गोळ्याचं त्यांनी प्रमाण कमी करतात.
हां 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 हां
पण डॉक्टरच्या सल्ल्यानं मी तिथं चॅलेंज देणार नाही.
हां हां
हां, पण कमी होतं शुगर आपोआपच, त्या हे आपोआपच त्यांच्या रिझल्टवर म्हणजे शुगर तपासणीमध्ये दिसून येईल.
हां हां. बरोबर. हं, हं.
आता दुसरा भाग माझ्याकडे खोकल्याचा, किती महिन्याचा खोकला असो, मग ते दीड वर्षाचा असो, सहा महिन्याचा असो, हां त्याला डांग्या खोकला सुद्धा म्हणतात.
हं, हं. ते डांग्या खोकला काहीतरी म्हणतात.
आता ते डांग्या खोकला कसा असतं मी त्याचा अभ्यास केलेला नाही, पण जास्त दिवसाचा खोकला म्हणजे त्याला डांग्या खोकला म्हणतात.
हां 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 हां.
तर त्या सुद्धा पेशंटाला मी दुरुस्त केलेला आहे.
काय त्याची औषधी काय त्याची?
तर त्याच्या औषधीमध्ये आपणाला विलायचीची पावडर पाऊण चमचे घ्यायची, विलायची पावडर, पुन्हा ववाची पावडर एक शिगार चमचा, ववा पावडर एक शिगार चमचा, टीस्पून बरं का, टीस्पून.
हां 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 हां
नंतर तिसरं पादिलोन म्हणून मीठ असते, पादिलोन, ते पाऊण चमचा पावडर बरं का त्याची सुद्धा, आणि पन्नास ग्राम अद्रक आणि काळी मिरी पावडर पाऊण चमचा, काळी मिरी, आणि गूळ शंभर ग्राम, असे टोटल सहा वस्तू आहेत.
हं, हां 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 हां
तर हे सहा वस्तू, हां त्या सहा वस्तू आपण सुरुवातीला गूळ थोडं ठेचायचं, नरम करायचं, आणि अद्रकला सुद्धा काय करायचं, वरचं सालपट काढून त्याला काय करायचं, ठेचायचं, नरम करायचं त्याला, म्हणजे बुकना करायचं त्याला, पाणी सुटू न देता बुकना करायचं त्या अद्रकला.
हां हां बरं. हां
आणि मग गुळ, गुळामध्ये अर्धा ग्लास पाणी टाका, आपला जो ग्लास असतो स्टीलचा साधारण, तर ते अर्धा ग्लास त्या गुळात पाणी टाकायचं आणि त्याला तापवायचं.
हं, हं,
आपण जेव्हा कढईमध्ये दोन किलोच्या दोन लिटर बसण्याच्या कढईमध्ये आपण टाकलो गुळ, अर्धा ग्लास पाणी टाकलो, त्याला आपण पगडवायचं, त्याच्यामध्ये हे अद्रकचं टाकायचं, त्याला बी थोडंसं गरम होऊ द्यायचं असं जरा, आणि त्याच्यानंतर ही सगळी पावडर टाकायची, ते बी जरा उकळायचं, चांगलं उकळलं चांगलं असं एक अर्ध्या ग्लास पाव ग्लास पाणी कमी झालं चटवून काढायचं आणि त्याला वस्त्रगाळ करायचं.
हं, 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 हं. हां हां हं, हां हां हं, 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 हं,
आणि तीन चमचे सकाळी अनुशापोटी तोंड हातपाय धुवून दात घासल्यानंतर, दुपारी जेवणानंतर तीन चमचे, संध्याकाळी जेवणानंतर तीन चमचे, नऊ दिवस नऊ दाब आपण घेतलं म्हणजे तीन दिवसात नऊ वेळा घेतलं तो खोकला त्यांचा बरा होतो.
हं, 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 हं. हां हं, हं.
ऐंशी वर्षाच्या म्हातारीचा सुद्धा खोकला मी बरा केला आहे.
बर. हां.
पन्नास वर्षाच्या तरुणाचा बंद केला आहे. लहान मुलांचं बंद झालंय.
किती रुग्णावरती आपण औषध दिले खोकल्याच्या संदर्भात काय सांगता येईल?
शे कमीत कमी दोन तीनशे चारशे लोक गेले.
हां हां.
बरं, मी काय करत असते पुन्हा त्यांना सांगत असते, तुमच्या तुम्ही लिहा बाबा, तुमच्या तुम्ही द्यायला लावा.
हं, हं. हं, हं.
आता त्यांनी किती लोकांचं बंद कमी केलं ते सांगत नाही, कारण मला हे ज्ञान मला ठेवायचं नाही किंवा मला काही पैसे कमवायचं नाही.
बरोबर. शेअर करायचं, लोकांना सांगायचं, लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे.
मला फक्त हे लोकांना लोक गरी लोक गरिबीतून या रोगाला बरं करावं, मग फक्त ही माझी एक चांगली भावना आहे.
बरोबर. सर, गुडघेदुखी हा जो काही आजार आहे हा पण आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतो. अनेक रुग्ण आहेत आणि गुडघेदुखीने अनेक रुग्ण त्रस्त आहेत.
हा त्याच्या
तर गुडघेदुखीबद्दल तुमच्याकडे काय नेमकं औषध?
हा आता गुडघेदुखीचं काय आहे आपण पाहतो, सर्वसाधारण चाळीस वर्षाच्या नंतर गुडघेदुखीचा प्रॉब्लेम चालू झालेला आहे.
हां, बरोबर. हां
आता सत्तर वर्षाचे आहेत, ऐंशी वर्षाचे आहेत, पन्नास वर्षाचे आहेत, सगळ्यांना गुडघ्याचा प्रॉब्लेम आहेच. आता त्याच्याकरता माझ्याकडे असंच मी अभ्यासातून मला त्याचे औषधं शोधून काढलं. त्याच्यात आपणाला तीन औषधं जे बारापडीच्या दुकानात मिळतात, कुठल्याही तालुका प्लेसला मिळतात.
हां.
पुदिना अर्क एक तोळा, हां, ववा फूल एक तोळा, पुदिना ववा आणि भीमसेन कापूर एक तोळा, आणि याच्यासोबत शंभर ग्राम मोहरी तेल.
पुदिना अर्क. हां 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 हां
हे तिन्ही स्फटिक आहेत. तिन्ही स्फटिकला वेगळं आपण पावडर करायची, त्याला बारीक करायचं आणि त्या बाटलीमध्ये हे टाकायचं.
हां
तुम्ही ते शंभर ग्राम बाटलीला दोनशे ग्रामची बाटली घ्या पुन्हा त्याच्यामध्ये ते घाला आणि तिन्ही मिश्रण त्याच्यात टाका आणि पुन्हा एक जीव झालं का नाही पहा.
हां हां हां
एक जीव झालं दररोज आपल्या आपण कुणाला सांगायचं नाही, कारण आत्ता साठ वर्षाची म्हातारी आहे, कोणी तिथं मुलाला सांगितलं किंवा नातूला सांगितलं कोणी करत नाही.
हां.
आपण ते तेल आपल्या गुडघ्यावर असं लावून जिरवायचं आहे. इकडं तुम्ही दहा मिनिट जिरवा, इकडं दहा मिनिट जिरवा. आणि या औषधाची किंमत फक्त दोनशे रुपये होते आणि एक महिन्यापर्यंत जाते कमीत कमी.
हं.
कोणी जास्त बी दिवस घालते, कमी कमी वेळ गेल्यामुळं, पण दहा मिनिट आपण कमीत कमी जर याला हे केलं तर एक महिना पुरेल असं हे दोनशे रुपयाचं औषध आहे.
बरोबर. म्हणजे गुडघा दुखण्याचे काही त्रस्त रुग्ण आहेत त्यांना दिलासा मिळतो या औषधामध्ये.
कमी हा दिलासा मिळतो तुम्हाला, पायऱ्या चढता येईल एक महिन्यामध्ये.
हां हां हां
पुन्हा जे काही कायम असं ठस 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 दुखत होतं ते दुखण्यावरती थोडं थोडं कमी होईल, कायम दु दुखणं पूर्ण कमी होईल मी म्हणत नाही, कारण वयात हा जडलेला रोग वयाप्रमाणे आहे आणि आपल्याला हे घेऊन चालायचं आहे.
हां हां. हं, हं. बरोबर बरोबर
हा रोग प्रत्येकाला डॉक्टर सुद्धा म्हणतात घेऊन चालायचा आहे, नाहीतर मग सहा लाख द्या, सात लाख द्या, ते गुडघे वाट्या बदला तरी तुम्हाला नीट बसता येत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
असा हा एक भाग आहे.
तर पाईल्स म्हणा किंवा मुळव्याध म्हणा, हा पण रोग आपल्याला घेऊन चालायचा असंच म्हणतात. तर याबद्दल काय औषध तुमच्याकडे
हो, हेच आपण जे घरगुतीचा पाला आहे मुळव्याधबद्दल सुद्धा हाच पाला आपण काय, ज्याला मधुमेह नाही नाही त्यालाच, हा ज्याला त्रास तो डायबिटीज नाही त्याला हा पाला कमीत कमी आपण एक अर्धा कप त्याचा रस निघल एवढा हा पाला घ्यायचा.
मुळव्याधबद्दल? हां हां. ज्यांना मधुमेह नाही, हां, डायबिटीसचा त्रास नाही, हां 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 हं, हां
मग तुम्ही शंभर ग्राम त्याचा वजन करून घ्या, दीडशे ग्राम घ्या, मी त्याचं मूल्यमापन केलं नाही, अर्धा कप रस झाला पाहिजे वाटून त्याचं पानाचं बरं का, पानाचा रस अर्धा कप झाला पाहिजे.
हां. अर्ध कप त्याचं हे आलं पाहिजे, ज्यूस रस आला. हां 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 हां
आणि ते रस आपण दररोज पंधरा दिवस घ्यायचा आहे, दररोज अर्धा कप, हा पंधरा दिवस.
किती घ्यायचं दररोज? अर्धा कप दररोज. हां, उपाशी पोटी.
नाही तुम्ही म्हणजे थोडंसं काय सेवन केलं तर सुद्धा घ्या, चालतंय.
हां, एकदाच घ्यायचं दिवसातून.
एकदा दिवसातून फक्त घ्या.
पंधरा दिवस घेतल्यानंतर मुळव्याचा जो काही त्रास आहे.
पंधरा दिवसानंतर तुम्हाला पाईल्सचा हा पाईल्स तो तुमचा आजार कमी होईल.
हां हां हां
पण एक निश्चित आहे, तुम्हाला तेलकट वाहन, तेलकट वस्तू, तिखट, जास्त तिखट, हिरवी मिरची हे तुम्ही वर्ज्य केलं पाहिजे.
हां वर्ज्य केल्या पाहिजेत, वर्ज्य केल्या पाहिजेत. हां
तिखट खावा मर्यादेशीर, जसं आपण ब्राह्मण लोकांमध्ये कमी तिखट खातो म्हणतात ना, तसं तुम्ही कमी तिखट खावा.
हां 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 बरोबर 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 बरोबर
मिरची सुद्धा कमी खावा. मारवाडी, गुजराती, ब्राह्मण माणसं कमी तिखट खातात ना, त्या लेवलचं तुम्ही तिखट खावा.
बरोबर बरोबर
हा सुद्धा आजार तुम्हाला कायमचा म्हणजे कमी होईल.
तर त्रास होणार नाही.
तुम्ही परत तेल खाऊ लागलो, पुन्हा तिखट खाऊ लागलो, पुन्हा अजून निर्माण होईल, पुन्हा अजून प्या. मग सात
तर मुत मुतखडा हा जो काही विकार आहे त्याबद्दल काय नेमकं?
मुतखड्याबद्दल तर माझ्याकडे रामबाण मी सांगितलेले दोनशे आहेत. त्या दोनशेनी किती लोकांना सांगितलं, खेडोपाडी म्हणजे तिने सांगितलं आपल्या आपल्या बहिणीला, नातलगाला, कोणालाही. तर याच्याबद्दल रामबाण म्हणजे आपण मुत मुतखड्याचं चाललं ना आता आपल्याला, हा तर आपण आदल्या दिवशी अर्धा किलो लिंबू घ्यायचा, ताजे ताजे लिंबू, पिवळे पिवळे लिंबू अर्धा किलो घ्यायचं.
हां, मुतखड्याच्या बाबतीमध्ये. हां, अर्धा किलो ताजे लिंबू. हां हां हां
संध्याकाळी सहाला आणलो समजा, आणि बारा पुड्याकडनं चार कवड्या मीडियम, एक पंधरा वीस ग्रामच्या, पंधरा ग्रामच्या कवड्या जे खेळतात ना कवड्या, त्या कवड्या, हा पांढऱ्या कवड्या, जवळपास हे हे बोटाचं एवढं आहे का हे खणका, हे एवढं एक बोटा एवढ्या छोट्या कवड्या चार घ्यायच्या.
हां काय आणायचं? कवड्या. हां हां पांढऱ्या. हां हां हां
आता त्याच्यात किडा मुंगी काही जाऊ नये म्हणून त्या कवड्याला आपण शुद्ध पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आणि पिनानं मधला कचरा काढायचा.
धुवून घ्यायचं, धुवून घ्यायचं. हां हां
सकाळी सकाळी उठून ते रस काढायचा त्याचा काचेच्या भांड्यामध्ये, आणि काचेच्या भांड्यात रस आपण वस्त्रगाळ करून काढायचं, बी टाकून द्यायचं.
हां हां हां
हे चार कवड्या टाकायच्या.
हां
समजा सहाला आपण हे टाकलो, अठ्ठेचाळीस घंट्यानंतर त्याचं तोंड उघडायचं आणि तेही काचेच्या भांड्यात असावं.
हां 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 काचेच्या भांड्यामध्ये कंपल्सरी.
हा रस काचेच्या भांड्यात असावा.
हां हां काय पडू नये वगैरे.
हा तोंड का झाका म्हणतो असं काही नाही त्याच्यात, कुठली पाल फलानं काय पडलं, विषबाधा झाली आणि त्याच्यानं समजा कोणी मृत्युमुखी झाला, तुमच्या औषधामुळे मेला म्हणून माझ्यावर येईल, ती भीती मी होऊ नये म्हणून मी त्यांना प्रिकॉशन घ्यायला सांगतोय.
हां बरोबर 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 बरं नाही नाही बरोबर. हां बरोबर बरोबर. हां किती?
आणि ते प्यायचं आपण रस, ते रस पूर्ण प्यायचं, पण वस्त्रगाळ करून कवड्या समजा काही शिल्लक राहिल्या टाकून द्या, जेवढ्या विरघळल्या तेवढ्या विरघळल्या, बाकीच्या कवड्या टाकून द्या.
हां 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 किती दिवस घ्यायचं प्यायचं?
फक्त एकदाच, पुन्हा तुम्हाला पोट दुखणे नाही, एकदाच.
हां, फक्त एकदाच घ्यायचं. हां.
पुन्हा पोटच दुखत नाही तुमचं.
हं.
आता अक्रम म्हणून माझे मित्र आहेत, सहा वर्षापूर्वी मी त्यांना दिले, अरे फोटो काढून घ्या, म्हणजे माझं पोटच दुखणार तर मी कशाला फोटो काढू, ते त्यांचं म्हणजे म्हणणं असतंय.
हां. हां. हां, हां.
तर याच्यामध्ये आपणाला एकच आहे
आता खोकल्याच्या बाबतीमध्ये तुम्ही निलंग्यामध्ये जर समजा कोणाला असं औषध दिलं असं सांगता येईल कोणाला दिलं वगैरे?
हो ना, ज्या कोठे आहेत आमच्या आमच्या घरच्यांना खोकला झाला म्हणून त्या करोनाच्या काळामध्ये इथं काहीतरी मी पन्नास बाटल्या दिल्या खोकल्याच्या, कमी झाली नाही.
हां, दिलीप जकोटी आहे. हां. हां. हां.
मुलगा भिवलाला, मी भिवलालो, हे काय आहे म्हणजे करोना आहे का बघा, काय तर आहे का बघा.
हं. हं, हं.
मग राठी डॉक्टर आपलं सॉरी इथले डॉक्टर संपले, मग लातूरला आपले म्हणजे दूध डॉक्टर जे आहेत ना, हां, तर तिथं लातूरला ते एम डी असल्यामुळं त्यांच्याकडे कानडीच्या सांगण्या नाही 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 मग त्यांच्याकडे हे केलं, त्यांना रेफर केलं.
हं. हां, हां. दूत आहेत की आपले? हां. हां. त्यावेळेस तुम्ही औषध देत नव्हतो का खोकल्याचं? हां, हां. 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 हां.
रेफर केलं की त्यांनी काय म्हणले, बघू आपण खोकल्याचे औषधं, रक्त तपासणी केले, दोन तीन हारच्या गोळ्या आणलो, दोनदा आणलो, कमी झाले. करोनाचा पिरियड तर होताच होता.
बरोबर. हां.
मग नंतर त्यांना जायचं तर टूरला, मग त्यांनी म्हणले मला आता संशय आहे करोनाचा.
हां. हं.
मग त्यांनी काय केले, लगेच या करोनाचं ट्रीटमेंट दिले, एक लाख पन्नास हजार बिल भरलं.
हं. हं.
मग तिथं काही खोकला कमी झाले नाही. तिथून मग मग खोकला तर कमी झाले नाही, पैसे तर आमचे त्यांना देऊन टाकलं. नंतर लातूरला खोकल्याचे खास डॉक्टर म्हणजे उपयोग काय काय तर माझं नाव तोंडात येणं गेले, तर आमच्या जावायचे ते वर्गमित्र होते, त्यांनी म्हणजे ते खास माझे वर्गमित्र तिथं दाखवू.
हां, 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 हां. हं.
त्यांच्याकडे मी दोनदा खोकल्याचं औषध घेतलं, दोन दोन हजारचे.
कमी झालं?
तर त्याच्यामुळे सुद्धा खोकला फक्त चारने कमी झाला. आणि ते जे सोंगाची एक गोळी होती, असं नाकाने श्वास घ्यायची, ते गोळी श्वास घ्यायची असल्यामुळे घसा बसला, घसा एवढा बसला की त्यांना बोलताच येईना.
हां, हां. हां, हां. हं. हं, हं.
मग त्याचा त्यांनी किती प्रयत्न केले झाले नाही. आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून तिथं लातूरला बिरादर आपले चिंचोलीकर, त्यांनी सांगितले हे रामबाण आयुर्वेदिक औषध दुरुस्त करतात. मी त्यांना एकच कंडिशन केली, मी आता पैसे देऊन थकलोय, आपण दुरुस्त झाल्यानंतर मला पाच हजार घ्या, मी तयार तयार आहे.
हां. हां. हं.
उगी तुमचे प्रयोग करायला मी आता समर्थ नाही, आता मी ह्याच्यातून दमलोय.
म्हणजे तुम्ही तुम्हाला जेव्हा त्रास झाला तेव्हा तुम्ही अनेक डॉक्टरांकडे गेलात, परंतु आता मात्र तुम्ही या खोकल्यावरती एकदम रामबाण अशा प्रकारचं औषध म्हणा किंवा रामबाण अशा प्रकारचा उपाय तुमच्याकडे आहे.
हा मग मग रामबाण मला असंच म्हणजे वाचनातून मला हा वाचनातून युट्यूब मधून मला मिळाला.
म्हणजे त्या प्रसंगातून तुम्ही हे ज्ञान मिळवलं असं म्हणायचं.
हा त्या त्याच्यावरून मग त्याच्यावर अभ्यास करत गेला मी आणि त्याच्यातून शोधलं मी.
हां, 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 हां. हां, हां.
आणि एकदा असं त्या युट्यूबवरती आलं की हे रामबाण औषध आहे, कसलाही किती वर्षाचा जुनाट खोकला या औषधानं कमी होतंय.
हां, हां. मग सर आताच तुम्ही आम्हाला जवळपास चार जे काही अत्यंत गंभीर अशा प्रकारचे आजार म्हणा किंवा विकार म्हणा त्याबद्दल तुम्ही आम्हाला माहिती सांगितलं, तर या संदर्भात तुम्हाला काय फोनवरती वगैरे सारखं सारखं म्हणा किंवा तुमच्या संपर्कात येतात का रुग्ण, काय सांगाल?
सारखंच येतात, सारखंच येतोय आणि मला आनंद वाटतंय.
हां.
मला गरिबांना आपण त्याच्या पैशातून आपण कुठंतरी आपण त्यांना आपण दिलासा देतोय, हे मानसिक समाधान मला आहे.
हां. हां, हां. हं, हं.
मी माझ्या किराणा दुकानात सुद्धा कोणी समजा किराणा माल घ्यायला आला, एखादा लमानी असला, त्याचं लमानीच्या तांडाच असते शंभर लोकांचा, आणि त्याला ते स्वयंपाकानं मग सांगताय की तुम्हाला पाच डबे तेल द्या, हरभऱ्याची डाळ पन्नास किलो घ्या, साखर एक क्विंटल घ्या, माझ्याकडे लिस्ट एक हजार पत्रं घ्या, माझ्याकडे लिस्ट घेऊन येतात.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
मग त्यांना म्हणतो बा तुम्ही एवढं कसं काय, तुम्हाला तुमचा समाज तर एवढा छोटा आणि दोन ट्रक मा माणसं आहेत.
हं. हं, हं, हं.
दोन ट्रक म्हणजे किती, दोन तीनशे लोक आहेत दोन ट्रकमध्ये.
हं, हं. हं, हं.
आणि मग माणसं ट्रकमध्ये पन्नास बसत नाहीत.
हां. हं, हं, हं.
कोण म्हणलं तुम्हाला म्हणजे दोनशे दीडशे, एवढं काही लागत नाही. हे दोन डबे तेल कमी कर, हे डाळ वीस किलो कमी कर, साखर पन्नास किलो कमी कर, पत्रवाळ पाच सातशे घे, असं दिलं.
म्हणजे थोडक्यात म्हणजे की सामाजिक जी काही बांधिलकी आहे, या सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून हे जे काही बाबा गोरगरीब जे काही रुग्ण आहेत त्यांची मोठ्या प्रमाणावरती आर्थिक पर हे होऊ नये, लूट होऊ नये म्हणून तुम्ही तुमच्याकडे जे काही ज्ञान आहे किंवा तुमच्याकडे जे काही या संदर्भातलं काय आताच म्हणल्याप्रमाणे आपण मुळव्याध म्हणा, त्याच्यानंतर मधुमेह म्हणा, खोकला म्हणा, गुडघेदुखी म्हणा, हे जे काही विकार आहेत या विकारावरती आपण रुग्णांना अत्यंत माफक दरामध्ये सल्ला म्हणा किंवा औषध देतात, बरोबर?
हा अगदी माप. हा आता मी खोकल्याबद्दल तर मी बऱ्याच म्हणजे रुग्णांना माझे औषधं मा हे घालून मी त्याला करून देतो.
हम्म.
त्यांना जर चुकीचं काय तर केले आणि खोकला बरा नाही झाला तर मग मला म्हणतात काही झालं नाही हो तुमच्या खोकला तुमच्या औषधानं, म्हणून मला हे औषध हवं.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. तर हे होते रेशमे गुरुजी की ज्यांनी आताच आपण बघितलं की जे काही मधुमेह, त्याच्यानंतर मुळव्याध, गुडघेदुखी आणि मुतखडा हे जे काही विकार आहेत सर्वांना ते फार मोठ्या संख्येने रुग्ण आपल्याला पाहायला मिळतात. तर या संदर्भामध्ये त्यांच्याकडे या संदर्भातलं जे काही औषध आहे अत्यंत गुणकारी अशा प्रकारचं औषध, त्या औषधाबद्दल त्यांनी आपल्याला माहिती दिली. तर आमचा हा जो काही प्रयोग होता रेशमी गुरुजी यांच्याशी संवाद साधून की हे जे काही आजाराचे जे काही रुग्ण आहेत त्यांना दिलासा मिळावा त्यासाठी आम्ही केलेला हा प्रयत्न होता. तर आमचा हा जो काही छोटासा प्रयत्न आहे, प्रयत्न कसा वाटला ते आम्हाला आमच्या चॅनलवरती कमेंट्स करून कळवा ही विनंती. धन्यवाद.